नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जाओ. तुमच्या सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करो, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आज आपण हळदीचे उपयोग बघणार आहोत. बघा, आपण स्वयंपाकघरात दररोज हळद वापरत असतो, पण या हळदीचे इतके सारे चमत्कारिक उपाय होत आहेत हे आपल्याला माहिती नसते. पण बघा, मी आज तुम्हाला त्या हळदीचे उपयोग सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे नक्की तुमच्या लक्षात राहील. दोन चिमूट हळद पाण्यात मिसळून त्याने अंघोळ केली तर गुरुची स्थिती बळकट होते आणि लग्नातील आपल्या सर्व अडचणी दूर होतात. तसेच तुमच्या करिअरमध्येही यश मिळते. बघा, हा उपाय तुम्हाला तुमचं लग्न होईपर्यंत तुम्हाला करायचा आहे. फक्त दोन चिमूट हळद आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. असं केल्याने काय होणार आहे बघा, तुमच्या विवाहातील ज्या कोणत्या अडचणी आहेत, म्हणजे काय बघा, काय होतं, आपण मुलाकडे बघायला जातो किंवा मुलीकडे, पण त्यांचा होकार नकार येत नाही. म्हणजे अगदी शेवटपर्यंत सगळं व्यवस्थित होतं आणि शेवटी न काय होतं तेच कळत नाही. पण आपला आपण जे जोडण्यासाठी जात असतो, एक पाहुणी म्हणून जात असतो की आपण असं वाटतं बघा आता विवाहाचा योग आला आहे आणि हे जुळून आता पटकन लग्न होणार आहे, पण तसं होत नाही, ते कुठंतरी मोडतं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यात दोन चिमूटभर हळद घालून त्यांनी तुम्हाला दररोज स्नान करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला करिअरमध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळणार आहे. तुम्ही जो कोणता धंदा करताय, व्यवसाय करताय, नोकरी करताय, त्यात सुद्धा तुम्हाला यश मिळणार आहे. पूजेच्या वेळी बघा, मनगटावर किंवा गळ्यावर हळदीचा छोटासा टिळा लावल्याने बृहस्पती मजबूत होतो आणि तुम्हाला बोलण्यात कौशल्य येते. गुरुवारी हळद दान केल्यास आरोग्याशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. जर तुमच्या घरात वास्तुदोष असेल तर आपल्या खोल्यांच्या कोपऱ्यात हळद शिंपडा, यामुळे वास्तुदोष दूर होतो. काय करायचं आहे बघा, आपण गुरुवारी प्रत्येक गुरुवारी पौर्णिमेला सणासुदीला हा उपाय तुम्ही करू शकता. काय करायचं आहे बघा, आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे. बघा, तुम्ही जर हळदीचं लेपन दिलं तर बघा आपल्या घरात लवकरच शुभ कार्य काहीतरी घडणार आहे तुम्ही असं समजा. आणि सणासुदीला तर आवर्जून हळदीचं लेपन तुमच्या उंबरठ्यावर नक्की करा. जर तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी घर सोडत असाल तर गणपतीला हळद लावल्यानंतर स्वतःच्या कपाळाला सुद्धा लावून घ्या. हे आपल्या कामात येणारे अडथळे दूर करतात. बघा, गणपती बाप्पा सुख करता, दुःखहर्ता आणि विघ्नहर्ता आहेत. तुम्ही जर त्यांना हळद लावून त्यानंतर तुमच्या कपाळाला लावली तर तुमच्या कामात जे कोणते अडथळे येणार आहेत, अडचणी येणार आहेत, विघ्न येणार आहेत ते गणपती बाप्पा दूर करणार आहेत आणि तुमच्या कामात तुम्हाला यश मिळणार आहे.
जर घराच्या सीमेवरील भिंतीवरील हळदीची एक रेषा बनवली तर घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. जर तुमचा गुरुग्रह दुर्बळ असेल, कमकुवत असेल तर तुम्हाला हळदीच्या पाण्याने अंघोळ तर करायचीच आहे. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी तुम्हाला पिवळे कपडे घालण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. आणि जर तुम्ही पिवळी कपडे जर घालू शकत नाही, तुमच्याकडे नसतील तर तुम्ही छोटासा रुमाल पिवळ्या रंगाचा तुम्ही जवळ ठेवू शकता. यामुळे तुमचा गुरुग्रह मजबूत राहणार आहे, स्ट्रॉंग होणार आहे आणि तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात यश मिळणार आहे. त्याचबरोबर आपण घरातील ज्यावेळेस फरशी पुसतो ती फरशी पुसताना सुद्धा तुम्हाला चिमूटभर हळद त्या पाण्यात घालून तुम्हाला फरशी पुसायची आहे. बघा, आपल्याला साधी जखम जरी झाली तरीसुद्धा आपण त्या जखमेवर तात्पुरती का होईना हळद टाकत राहतो. याने आपली जखम निर्जंतुक राहते आणि ती सुकण्यास मदत होते. जर तुम्हाला आरोग्याविषयी जर काही अडचणी असतील, सतत तुमच्या मागे दुखणे लागले असेल तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही हळद नक्की दान करा. याने तुमच्या पाठीमागचे आजार लवकरच बरे होणार आहेत. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.